राऊत यांच्या पुस्तकाचं आज प्रकाशन होतंय नरकातला स्वर्ग. त्याच्यामध्ये त्यांनी अनेक दावे केलेले आहेत. त्यातलाच एक दावा त्यांनी केला की अटक होण्याच्या आदल्या दिवशी अ, एकनाथ शिंदेचा त्यांना फोन आला होता. अमित शहा यांना बोलू का? अ, पण त्यांनी असं म्हटलं की मी म्हणालो मी समर्थ आहे अटक होऊ द्या. असा दावा त्यांनी केलेला आहे राऊतांनी पुस्तकामध्ये त्या.
पुस्तकामध्ये
काल मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये मी असं सांगितलं की हे पुस्तक सत्य घटनेवर आधारित आहे की काल्पनिक आहे हे आधी पहिलं वाचावं लागेल. पण तुम्हाला माहिती आहे की चित्रपट बनवताना दोन विषय असतात एक काल्पनिक असतो आणि एक सत्य घटनेवर आधारित असतो. आता ह्याच्यातलं बहुतेक सगळं काल्पनिकच दिसतंय. त्याच्यामुळे ते मी वाचतो. आणि या पुस्तकाचं काय?
प्रकाशन आलंय.
आणि पुस्तकाचं नाव काय?
नरकातला स्वर्ग.
नरकातला स्वर्ग.
नरकातलं स्वर्ग.
मी पुस्तक वाचल्यानंतर मला जर असं वाटलं पुस्तक लिहावं तर मी स्वर्गातलं नरक हे पुस्तक लिहिणार आहे. कारण काल्पनिक आणि सत्य घटनेवर आधारित असे दोन प्रकार असतात आणि मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळे हल्ली मला ते कळायला लागले. त्याच्यामुळं कोण काय म्हणतं याच्यावर सत्य घटना काय आहे ह्या मला देखील माहिती आहे एकनाथ शिंदे साहेबांना देखील माहिती आहे. कायमस्वरूपी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर टीका करणं अमित शहांवर टीका करणं म्हणजे आपण प्रसिद्ध होतं असं काही लोकांना वाटतं. म्हणून कदाचित ह्या सगळ्या गोष्टी असतील. परंतु पुस्तक लिहिल्यानंतर देखील ब्रेकिंग होते काल मला कळलं.
आपण लिहिणार सर भविष्यात पुस्तक?
मी सांगितलं पहिले ते वाचतो.
अच्छा, आधी ते वाचून नंतर ठरवणार.
साहेब महायुतीच्या.
करोनामधले खिचडी आणावी लागेल. करोनामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये घातलेले मंडप आणावे लागतील. त्याच्यासाठी कोविड सेंटर जी तयार केलेली आहे ती त्याच्यामध्ये आणावी लागतील. जे सत्य आहे. काल्पनिक नाही सत्य. खिचडीमध्ये किती ग्राम खिचडी द्यायची होती किती ग्राम दिली गेली मंडप कसे घालायचे होते कसे घातले गेले करोना सेंटर कसे उभे करायचे होते कसे घातले केली गेली ऑक्सिमीटर किती द्यायचे होते किती दिले गेले हे सगळे सत्य घटना मला त्याला आणायला लागतील. म्हणून पहिला आधी हे वाचतो आणि मग माझा निर्णय मी घेतो.
साहेब महायुतीमध्ये मनसे सहभागी असेल का स्वराज्य स्थानिक निवडणुकांमध्ये? कारण हल्ली आपण जास्ती गाठीभेटी
आज जिल्ह्यात नाही नाही का परवा मी हे पण सांगितलं की माझी काय राजसाहेबांबरोबरची पहिलीच भेट नव्हती. मी त्या परिसरामध्ये होतो. मी स्वतः राजसाहेबांची चर्चा केली. मी स्वतः राजसाहेबांना सांगितलं की मी चहाला येतोय म्हणून. त्यांनी मला चहाला बोलवलं. चहा घेतला खिचडी खाल्ली. पण ती खिचडी करोनातली नव्हती. ती खिचडी घरगुती होती आणि प्रेमानं दिलेली होती. करोनातली खिचडी जी आपल्याला आजारी लोकांना द्यायची होती ती साडेतीनशे ग्रॅम होती ती शंभर ग्रॅम दिलेली होती. ही साडेतीनशेपेक्षा जास्त होती.
साहेब सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जाहीर घेण्याचे आदेश दिलेले आहेत. आपण राज्याचे नेते आहात. माझा प्रश्न आपला रत्नागिरी जिल्ह्याचा आहे. रत्नागिरी जिल्ह्यात चित्र काय असेल?
युती होईल की महायुती होईल असं.
तर इथून आधी चित्र काय असेल?
सगळ्या नेते मंडळींनी स्पष्ट असं सांगितलेलं आहे की महायुतीनंच आम्ही निवडणुका लढवणार आहोत. त्याच्यामुळं तो काही प्रश्न येत नाही. भाजपचे नेते मंडळी आमची जिल्ह्यातली नेते मंडळी एकत्र बसतील.
सीट वाटपाचा फॉर्म्युला माननीय शिंदे साहेबांकडे देवेंद्रजींकडे आणि अजितदादांकडे पाठवतील. फायनल डिसिजन ते घेतील पण महायुतीनं आम्ही लढणार आहोत.
साहेब मनसे मनसे साहेब अ, शिवसेनेकडे मनसेला
रत्नागिरी जिल्ह्याचं चित्र कसं सर? रत्नागिरी जिल्हा
महायुतीनं लढणार महायुतीचीच सत्ता जिल्हा परिषदेवर येणार सगळ्या पंचायत समितीवर येणार सगळ्या नगरपालिकेवर येणार.
साहेब शिवसेनेने काही मनसेला प्रस्ताव दिला असं पण काही
राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस.
हा?
चर्चा शिवसेनेने मनसेला जागांसंदर्भात काही प्रस्ताव दिलेला आहे स्थानिक असं काय आहे का असं अशी चर्चा
मुंबई महापालिकेसंदर्भात काही.
नाही मला माहीत नाही.
आहे.
तुम्हाला काय माहिती असेल सांगा.
साहेब महायुतीच्या
शंभर
म्हणजे दो
सरकारला सहा महिने झाले तरी पाच महायुतीच्या सरकारला सहा महिने पूर्ण झाले तरी पण अ, पाच मंत्र्यांना खाजगी सचिव अजून मिळत नाही.
जागांचा प्रस्ताव दिल्याची काही चर्चा
नक्की काय त्यामध्ये आपलंही नाव आहे.
तुमच्या खात्याला पण खाजगी सचिव नाहीये
मग आमचं काम थांबलंय का?
खाजगी सचिव.
नाही काम
खाजगी सचिव असला म्हणजेच काम होतं असं जर तुम्हाला वाटत असेल तर चुकीचं आहे. जे फील्डवर काम करतात जे फील्डवर जातात त्यांना खाजगी सचिवांची आवश्यकता तरी भासत नाही. त्यातला कदाचित मी असेल.
म्हणजे काँग्रेस दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार काँग्रेस आणि अजित एकत्र आल्यानंतर काँग्रेसची धावाधाव होताना दिसते.
काय काय?
शरद पवार काँग्रेस आणि अजित पवार काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र येताना दिसते चर्चा होते पण काँग्रेसची धावाधाव सुरू झाली.
काँग्रेसची धावाधाव आता काय? धावाधाव काँग्रेस धावाधाव करून करणार आहे काय? ज्यांचे सात किती आठ आमदार निवडून आले नऊ आमदार निवडून आले. ठीक आहे फेक नरेटिव्हमुळे ते खासदार त्यांचे वाढले पण त्यांचं त्यांना आता भवितव्य कळलंय दिल्लीमध्ये काय झालं अन्य ठिकाणी काय होणार आहे. त्याच्यामुळे त्यांची धावाधाव करून काहीच उपयोग नाही. ते आहे तसेच राहणार आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आम्हाला महाविकास आघाडीची काही चिंता करण्याची आवश्यकता नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेला देखील मुंबई महानगरपालिकेपासून रत्नागिरी नगरपालिकेपर्यंत सगळ्या स्थानिक स्वराज्य सं संस्था ज्या आहेत त्या आम्ही जिंकणार आहोत.
साहेब, प- तीन चार महिन्यापूर्वी आपण पक्षप्रवेशचा जोरदार धडाका लावला होता आणि ते थांबले सध्या ब्रेक झाले म्हणजे काय
कुठचा तुम्ही राज्यस्तरावर
तर सगळे सगळे येणारे पक्षात आपल्या येणारे पक्ष मध्यंतरी जोरदार चालू होते.
operation tiger साहेब ऑपरेशन टायगर ऑपरेशन टायगर.
आपण कदाचित कार्यबाहुल्यामुळं कालचा पक्षप्रवेश बघितला नसेल.
चालू आहे. मोठा आहे.
काल नमेश बाबर नावाचे कात्रज विकास आघाडीचे संस्थापक जे पूर्ण मतदारसंघामध्ये खासदार आणि आमदार निवडून आणू शकतात अशा प्रमुख साडेतीनशे लोकांनी काल प्रवेश केला आणि दहा हजार लोकांचा शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये मेळावा पंधरा दिवसानंतर आहे.
आणि मी आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचा म्हणतो ते हा तेच रत्नागिरी जिल्ह्याचा
साहेब रत्नागिरीत आगामी काळात काही अ, पक्षप्रवेश होण्याची अ, शक्यता आहे का?
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील पुढच्या पंधरा दिवसामध्ये सुट्ट्या संपल्यानंतर जे पदाधिकारी सुट्टीवर गेलेले आहेत राजीनामे देऊन ते पुन्हा एकदा रत्नागिरी जिल्ह्यात आल्यानंतर डायरेक्ट आमच्याकडे प्रवेश करतील एवढंच तुम्हाला मी सांगतो.
विनोद झगडे रमेश कदमांचा.
ते मी सांगत नाही.
नाही नाव नाही सांगायची तुझा पण आहे प्रवेश साहेब पावसाळ्यामध्ये स- पावसाळ्यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आरोग्याचा.